या गावात हाय बैलाचं ब्युटी पार्लर... ऐकून बसला का नाही झटका... आता तुम्ही म्हणाल शर्यतीत पळणारा आणि शेतात धन्यासंग राबणारा कवा जातो का ब्युटी पार्लरात... पण ही शंभर टक्के खरं आहे. नंदुरबारच्या बद्रीजिरा गावात हाय ह्यो ब्युटी पार्लर... त्याला इथं म्हणते ती बुल ब्युटी पार्लर... ओव्या म्हणत गोंड वळण्याचं काम सुरू आहे या माऊलींचं. आणि दुसरीकडं गड्यांनी आणल्या तर बैल धुवायला. त्याला म्हणतात का नाही ती क्लिनिंग. हम्म एकदम रुबाबात बर का. आता हीच बघा की शरीर चकचकीत आणि लखलखीत दिसावं म्हणून तुपानं मालिश सुरू आहे. थोडक्यात फेशियलच म्हणायचं. आता इकडची गंमत बघा. एक गडी राजा सर्जाची तासतोय खुर आणि डोक्यावरची शिंग, जणू काय पेडिक्युअरच. फेशियल झालं, पेडिक्युअर झालं, आता हेअर कटिंग राहिलंय, ती बी उरकून टाका. पोळ्याचा सण म्हणजे राजा सर्जाचा आनंदाचा दिस, हक्काचा दिस, गोडधोड खाण्याचा आणि रुबाबात मिरवून घेण्याचा दिस. मग त्यासाठी आपला बैल डॅशिंग दिसलाच पाहिजे. मग तुम्ही आता वेळ दौडू नका, चटदिशी उठा, आपला बैल घ्या आणि गाठा नंदुरबारचं बद्रीजिरा गाव. नंदुरबारहून सागर निकवडे, Saam T V.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.